Comrade Ujjwala Padalwar madam. आता मॅडम बद्दल जर बोलायचं झालं, त्यांचं नावच आंदोलन आहे. प्रत्येक क्षेत्रातील माणसाचा आंदोलनामध्ये सक्रिय असतात. नुकताच त्यांना बीड येथे, बीड जिल्ह्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नावे पुरस्कार मिळाला. क्रांतिसिंह नाना पाटील हे साधं सुधं सोपं व्यक्तिमत्व नाही, सोपं नाव नाही, साधं नाव नाही.
इथं बाहेर येतात.
ब्रिटिशाच्या काळामध्ये पंधराशे गावं पंधराशे गावं एकत्रित करून प्रति सरकार प्रति सरकार स्थापन करून त्या काळामध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे.
लॉक कुठं होतं लॉक? हम्म? अरे यार.
अशा आदर्श व्यक्तिमत्वाच्या नावे कॉम्रेड उज्ज्वला पडलवार मॅडमला हा पुरस्कार मिळाला. मित्र हो, हे एक अभिमानाची गोष्ट आहे. आज मॅडम चळवळीमध्ये सक्रिय आहेत. आदरणीय गंगाधररावजी गायकवाड साहेब, गाबणे विजय गाबणे साहेब असतील, हे चळवळीमध्ये आज काम करतात. काळाची गरज आहे. या ठिकाणी मी काही जास्त वेळ घेणार नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे. हा जो पुरस्कार तुफानातील दिवे लोककवी वामनदादा कर्डक यांच्या नावे या दोघांना घोषित झाल्याबद्दल, जाहीर झाल्याबद्दल, राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आजचा हा मित्रपरिवारांच्या वतीने, चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने आजचा हा सत्कार त्यांचा या ठिकाणी आहे. मुख्य कार्यक्रम एकतीस ऑगस्ट वीसशे पंचवीस रोजी डॉक्टर शंकरराव चव्हाण स्टेडियम प्रेक्षागृह या ठिकाणी यांना प्रदान होणार आहे. मित्र, आनंदाची गोष्ट आहे, त्यांना हा पुरस्कार राज्यस्तरीय वामनदादा कर्डक यांच्या नावे तुफानातील दिवे हा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक डॉक्टर प्रल्हाद इंगोले सर व तसेच कॉम्रेड उज्ज्वला पडलवार मॅडम यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी अधिक वेळ न घेता मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय भारत. Thank you.